नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शरद कारखान्याची गाळप क्षमता वाढवणार, चेअरमन व माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं प्रतिपादन. निवडणुकीबाबत लवकरच जयसिंगपुरात बैठक घेऊ. शरद सहकारी साखर कारखान्याने शेती व शेतकऱ्यांचं अर्थकारण भक्कम होण्यासाठी नेहमीच प्राधान्य दिलंय. सुरुवातीला प्रतिदिन दोन हजार पाचशे इतकी असणारी गाळप क्षमता आता पाच हजार चारशे टन झाली आहे. येणारा हंगाम सोडून त्या पुढील हंगामाच्या काळात सात हजार पाचशे टन गाळप क्षमता करून दहा हजार टन ऊस गाळप प्रतिदिन करण्याचं नियोजन कारखाना करणार आहे. सहकारात उच्चतम कामगिरी करीत शेतकऱ्यांच्या सर्वांगीण हितासाठी नेहमीच कारखाना अग्रभागी राहून कार्यरत असेल, अशी माहिती कारखान्याचे अध्यक्ष माजी मंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. नरंदे येथील कारखाना कार्यस्थळावर कारखान्याची अठ्ठावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली. यावेळी ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. सभासदांनी सर्व विषयांना मंजुरी दिली. राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले की कारखान्यानं अनेक संघर्ष पाहिलेत, पण कधी डगमगला नाही. पहिल्या हंगामापासून दिमाखदारपणे कार्यरत राहिलेला कारखाना मजबूतपणे वाटचाल करीत आहे. शेतकऱ्यांची ऊसाची बिलं वेळेवर देण्याची परंपरा कायम ठेवली आहे. डिस्टिलरी प्रकल्प लवकरच कर्जमुक्त होईल. कारखान्याची एफ आर पी दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये असताना ऊसाला तीन हजार शंभर रुपये दर दिला आहे. कर्मचाऱ्यांना बारा टक्के पगारवाढ दिली आहे. यावेळी प्रकाश पाटील यांनी स्वागत तर मुख्य कार्यकारी अधिकारी बी ए आवटी यांनी नोटीस वाचन केलं. सुभाष सिंग राजपूत यांनी आभार मानले. सभेस माजी उपनगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, आदित्य पाटील यड्रावकर, उपाध्यक्ष थबा कांबळे, रावसाहेब भिलवडे, अभिजित भंडारी, संजय नांदणे, अजित उपाध्ये, प्रतापराव देशमुख, पोपट भोकरे, अप्पासो चौगुले, दशरथ पिष्टे, संजय बोरगावे, अरुण पाटील हे उपस्थित होते. निवडणुकीबाबत लवकरच जयसिंगपुरात बैठक घेऊ. लोक सांगतील ते आपलं धोरण व बांधाल ते तोरण असं सांगून माझ्या विजयात ज्यांचा समावेश होता त्या प्रत्येकाचा मी ऋण फेडण्याचा प्रयत्न केला. आगामी निवडणुकीबाबत लवकरच जयसिंगपुरात बैठक घेऊन निर्णय जाहीर करू. तसेच आपला कार्यकर्ता दुसऱ्याच्या दारात जाता कामा नये या दृष्टीने आरोग्याच्या सर्व सुविधा उपलब्ध करण्याचा प्रयत्न करीत असून लवकरच त्या पूर्ण करणार आहे, असं आमदार डॉक्टर यड्रावकर यांनी सांगितलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.